जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, हे मोबाईलचे टॉर्च कुठपर्यंत गेलेत, म्हणजे ही गर्दी कुठपर्यंत आहे हे टॉर्च पेटल्यानंतर लक्षात आलं. आणि हे नुसते टॉर्च नाही आहेत, या धगधगत्या मशाली आहेत, जे संपूर्ण या गद्दार आणि भ्रष्ट कारभाराला जाळून टाकणार आहेत या 20 तारखेला. मी आज बार्शीमध्ये आलो, इथे वळल्यानंतर दिलीपरावांना म्हटलं की दिलीपराव, गेल्या वेळेला याच रस्त्यावरती दुपारची सभा झाली होती, बरोबर ना? तुमच्यापैकी अनेक जण असतील. आता या वेळेला मी माझं कर्तव्य केलेलं, दिलीपरावांना उमेदवारी दिलेली आहे, आता पुढचं कर्तव्य तुम्ही करायचं आहे, आमदार बनवून द्यायचा. मला शेवटचा पॅराग्राफ जो त्यांनी म्हटलं काय ते वाळू वगैरे वगैरे वगैरे, ही अशी माणसं आपण निवडून कशी काय देऊ शकतो? म्हणजे झेंडा फडफडतोय बरोबर आहे, पण माणसं फडफडतात इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे, कधी इकडे कधी तिकडे कधी तिकडे कधी इकडे. हे लांछन आहे आपल्याला. म्हणजे या बार्शीच्या आमदारांनी जी काही गद्दारी केली त्याला उत्तर मी तर म्हणेन दिलीपरावांनी तर दिलेलंच आहे, पण आपल्या ओमदादांनी पण दिलेलं आहे. आणि ते उत्तर का त्यांना पण पैशाच्या ऑफर झाल्या नसतील असं तुम्हाला वाटतंय? पण पैशाचे ऑफर, मगाशी गेलो होतो कैलासकडे, मी त्या सभेत बोलताना बोललो की आपला कैलास दादा हा तर सोन्याच्या लंकेपर्यंत म्हणजे तिथे जाऊन आला परत, समोर दिसत होती सगळं लख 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 लख, ते काय गाणं ना लख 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 लख, ती सोन्याची लंका दिसत होती. आणि माझ्याकडनं तर पक्ष चोरलाय, नाव चिन्ह सगळं चोरलंय, तरी देखील हा परत आला आणि एकटाच म्हणजे एकटाच रस्त्यावरती उतरला. मला फोन करतोय कैलास की मी कुठे आहे मला माहिती नाही, कोणत्या दिशेला चाललोय माहिती नाही, मी या भागात कधी आलेलोच नाही. म्हटलं जरा तुझ्या आजूबाजूला काय दिसतं, मग त्यांनी ते सांगितलं, खाणाखुणा सांगितल्या. म्हटलं एक काम कर, जिथे असशील तिकडे कुठे आत नीट जाऊन बस. आणि मग तिथून त्याला मी घेऊन आलो, मी म्हणजे आपला माणूस पाठवून घेऊन आलो. पण याला धाडस लागतं, याला काळीज लागतं, कारण कैलासला माहिती होतं की समोर सोन्याची लंका जरी दिसत असली तरी ती लंका रावणाची होती आणि रावणाची लंका या निवडणूक सगळ्या गोष्टी मी करून दाखवेन. अगदी वैराग तालुका अहो कधीपासून मागणी आहे. युती सरकार होतं आपलं तेव्हा हे नालायक, तेव्हा त्यांना शिवसेना चालत होती, कारण महाराष्ट्रात कोण ओळखत नव्हतं. बसले आपल्या खांद्यावरती, आपल्याला वाटलं काय भगवा झेंडा हातात आहे, आपल्यासारख्यांचं स्वच्छ मन असेल, आणि फिरवलं महाराष्ट्रामध्ये. जसं मी सांगतो, अनेक ठिकाणी मी जातो तिथे आपल्यासमोर गद्दारच उभे आहेत.
बघा, ते तुमच्या ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सवाल्यांनी मोजताच येणार नाही. आणि हे जे काय वैभव आहे, मोदी साहेब आपण देशाचे पंतप्रधान आहात दुर्दैवाने, पण आपल्याला माणसं पैसे देऊन आणावी लागतात. माझ्याकडे इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेलं नाहीये, एक सुद्धा नाही. पण यांचा आव असा असतो, म्हणजे बाकीच्या गोष्टी मी काय परत परत तेच तेच सांगणार नाही. काल माझी बॅग तपासली, आज पण बॅग तपासली. म्हणजे माझी बॅग काय ऑटो चेकिंगवरती टाकली की काय? बरं, जिथे जातोय त्यांना मी प्रश्न विचारतोय की माझ्या आधी कोणाची बॅग तपासली? नाही, तुम्ही पहिलेच. म्हणलं माझ्यापासून काय बोनी करतोय, चुकीचं गिराईक पकडलेस तू. पण माझी बॅग तपासली जाते, मला काही हरकत नाही. ज्याला माझा आक्षेप आहे. 6 वाजले किती आता? 9:30 वाजले, बरोबर आहे. ही एवढ्या वेळ माझी माणसं माझ्यासाठी थांबून राहत आहेत. आता जसे ते फिरतायत विमानाने आणि हेलिकॉप्टरने, आपणही फिरतोय. पण त्या औशावरनं मी उमरग्याला यायला निघालो, हेलिकॉप्टर उडायला अजून परवानगी नाही. का नाही? मोदीजी लँड करतायत सोलापूरमध्ये. आता औसा कुठे, उमरगा कुठे, सोलापूर कुठे? पण आल्यानंतर तुमच्या विषयाचं काहीच बोलत नाही. मी मराठवाड्यात फिरलो, सगळा महाराष्ट्र एक दौरा झाला माझा. आता परत उद्या कोकणात जाणार, आणखीन इकडे तिकडे चालले. जेवढे दिवस मिळतात तेवढ्या माझ्या सभा आहेत, रोज 4-4 5-5 सभा आहेत. पण मराठवाड्यामध्ये तीच एक ओरड आहे, विदर्भामध्ये ओरड आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे. शेतकरी रडतोय, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याचा भाव पडतोय. मग करायचं काय? आणि हे प्रश्न तुम्ही विचारू नये म्हणून मोदी आणि शहा मला प्रश्न विचारतात की काश्मीरमध्ये 370 कलम काढलं, त्याला ज्यांचा विरोध होता त्या काँग्रेसबरोबर तुम्ही कसे काय बसलात? काय संबंध काय? माझ्या सोयाबीनचा भाव त्यांच्यामुळे वाढलाय? वाढलाय का हो? या देशात कोणाची हुकुमशाही आम्ही खपून घेणारच नाही आणि हा शिवरायचा महाराष्ट्र तर अजिबात खपून घेणार नाही. पण आपण ती निवडणूक लढवताना यांचीच लोक बोलत होते की आम्हाला 400 पार पाहिजे का, तर संविधान बदलायचंय, बोलत होते ना. मग तेव्हा यांनी जेव्हा तुम्ही चांगला फटका दिलात तेव्हा हे बोंबलायला लागले की या विरोधी पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडीनी आणि इंडिया आघाडीनी एक फेक नरेटिव्ह म्हणजे काय की खोटं कथानक तयार केलं आणि म्हणून लोक त्याला बळी पडले. बळी पडले म्हणजे फसले. मग संविधान बदल करण्याचं आमचं फेक नरेटिव्ह असेल, पण तुमच्याकडे निवडणूक असताना देखील आम्ही मोठ्या प्रमाणावरती त्याचं उद्घाटन पण करून दाखवलं. काय दिमाखात मोदींनी उद्घाटन केलं. ही तुम्हाला महाराष्ट्रातील लोक म्हणजे काय गांडूळ वाटले की काय? मी प्रत्येक सभेत सांगतोय की महाराष्ट्र हा गांडूळ पैदास करणारा राज्य नाहीये. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे मावळे जन्माला येतात.
ही गांडोळ्यांची पैदास नाहीये. तुम्ही सगळं काही गुजरातला नेताय. बरं, मी प्रत्येक सभेत मुद्दामून सांगतोय, कारण कुठेही मला गुजरात आणि महाराष्ट्र असा वाद नाही करायचा. या बार्शीमध्ये सुद्धा अनेक गुजराती राहत असतील, महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांच्यात आणि आपल्यामध्ये कुठेही वाद नाहीये. तो वाद, ती भिंत मोदी आणि शहा बांधतायत, मोदी आणि शहा. बरं, कालांतरात मताचं धर्मयुद्ध करा असं ते मला ते सांगतायत. मग मी निवडणूक आयोगाला विचारतोय की धर्मयुद्ध करा हे तुमच्या निवडणूक आचारसंहितेत बसतं का? आणि देवेंद्रजी, मी एका शिवसैनिकाला शिवसैनिक म्हणून उमेदवारी दिल्यानंतर तुम्ही त्याच्या विरुद्ध धर्मयुद्ध करायला सांगत असाल तर हा शिवसैनिक 2014 आणि 2019 मध्ये मोदींसाठी मत मागत होता, तेव्हा तो तुमचा का तुम्हाला वाटत होता? म्हणजे तुमचा उदो उदो केला तर तो दाऊदचा माणूस असला तरी चालतो, आमच्याकडे असला तर तो चोर, आणि तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काय त्याला खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. हा महाराष्ट्र आहे तो पराधीनतेचा वैरी आहे, वीर आहे. आणि आज महाराष्ट्र तुम्ही तुमच्या चरणी जणू काय नोकर असल्यासारखे वागवत आहे. महिलांना 1500 रुपये देत आहेत, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू का? लोकसभेत फटका पडला म्हणून. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची नुसती घोषणा करून नव्हतो थांबलो, मी करून दाखवलं होतं. तुम्हाला मिळाली होती की नव्हती कर्जमुक्ती? तुम्हाला तेव्हा सोयाबीनला भाव होता नव्हता, कापसाला होता, दुधाला होता, जे जे काय तुम्ही पिकवताय त्याला तुम्हाला भाव मिळत होता की नव्हता? मग आता जी काय परिस्थिती आहे, सोयाबीन तुम्ही फिरा ना इकडे, किती काय शेतकरी आलेत का रे सोयाबीनचे आलेत ना? जे जे काय तुम्ही इकडे पिकवता, कारण मी विदर्भ मराठवाड्यामध्ये फिरलो, हा पण मराठवाड्याचा आहे, इकडे थोड्या सोलापूरमध्ये जरी आला तरी आपला हा भाग जातो धाराशिवमध्ये मतदारसंघात. पण ते सगळे शेतकरी मला सांगतात की तुमच्या वेळेला आम्हाला सोयाबीनला 10,000च्या वरती भाव होता, कापसाला भाव होता, आता सगळं पडत पडत चाललेलं आहे. आणि जीएसटी एवढी आपलं सगळं पिळून टाकते, आयुष्य नासवून टाकते की सकाळी उठल्यानंतर आपण ब्रशिंग करतो, ब्रश घेतला त्या ब्रशला जीएसटी लागलेली असते, ब्रशवरती पेस्ट केलं गेलो साबणावरती जीएसटी, कपडे घातले कपड्यावरती जीएसटी, ब्रेकफास्ट केला त्याच्यावरती जीएसटी, हॉटेलमध्ये गेलो त्याच्यावरती जीएसटी, शेतकऱ्यांच्या अवजारावरती जीएसटी आहे की नाही, खतावरती आहे की नाही, कीटकनाशकावरती आहे की नाही, त्याच्यानंतर तुमची जी काय अवजार असतील त्याच्यावरती जीएसटी आहे की नाही. मग जीएसटी काय तुम्हाला सोडत नाही.
तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत जीएसटीच जीएसटी आहे. म्हणून या निवडणुकीत काय करा, 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. दिलीपराव तुम्ही सोबत होतात आणि आपलं सरकार होतं तेव्हा आपण हे करून दाखवलं होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवून दाखवले होते. मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं, तसं मी माझ्या महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देऊन दाखवणार आहे. कारण ह्या काही काही गोष्टी म्हणजे तुम्ही तर जगता आहात आणि तुमच्या आयुष्याच्या ज्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचतायत ह्या नुसत्या बघून मी सोडून नाही देत. मी कालच्या सभेत सांगितलं तेच तुम्हाला आज परत सांगतोय की टीव्ही चॅनलवरती अनेक बातम्या येत असतात. काल मी सहज एक बघितलं, राजदीप सरदेसाई यांनी एका शेतकऱ्याच्या ते घरी गेले अमरावतीमध्ये. दुर्दैव असं की त्या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली, त्या आत्महत्या झालेल्या शेतकऱ्याच्या घरात राजदीप सरदेसाई गेले. त्याची विधवा पत्नी बसलेली, 2 तरणीबाण मुलं. आणि मग तो त्यांना विचारत होतो, तुमचं नाव काय, कितीचं कर्ज होतं, लाख सव्वा लाखाचं कर्ज असेल. मग दोन्ही मुलांना विचारलं, तू काय करतोस, काय शिकतोस? तो मी शिक्षण सोडून दिलं आता, कारण शाळेची फी कशी भरायची, शिक्षण घेणार कसं, शिक्षण घेण्याची इच्छा आहे पण घेऊ शकत नाही कारण डोंगरासारखं कर्ज आहे, ते कर्ज फेडता फेडता फेडत. आणि मग त्यांनी त्याला विचारलं त्या मुलाला, अरे तू शेती करणार का? तुला मी शेती अजिबात करणार नाही, हमाली करेन पण शेती करणार नाही. दुसऱ्याला विचारलं, तुला काय करणार, दुसरा पर्याय काय माझ्याकडे आहे, कर्ज डोक्यावरती कर्ज आहे, फेडावं तर लागेल, कारण शेतकरी म्हणजे काय अदानी नाहीये कर्ज माफ व्हायला, मोठे कोणी उद्योगपती नाहीयेत की झालं कर्ज माफ. पण ज्या मुलांना शेतकऱ्याच्या माझ्या मुलांना शिकायचंय त्या मुलांना शिकता येत नाही, कारण का की फी भरायला पैसे नाहीत, वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे, वडिलांना मला मदत करावी लागते, त्यांना मदत केली तर ते माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी खपतायत, झटतायत, त्यांना मदत करायला म्हणून मुलं शिक्षण सोडतायत. आणि मग अशा मुलांना शिकवायचं नाही तर काय करायचं, नुसतं बघत बसायचं? काश्मीर में 370 कलम निकाल दिया, त्याने का मुलगा शिकतोय? मग मुलगी शिकली, प्रगती झाली, 1500 देऊन घरी बस, त्यांना नोकरीसाठी उद्योग आले पाहिजेत ना, शिक्षणाचा पत्ता आहे, उद्योग जे होते ते आणि येणारे उद्योग हे सगळे गुजरातला जात आहेत. मग माझे इथले सगळे लोक ही काय नोकरी करायला गुजरातला जाणार? आणि तुम्ही सगळे जाणार, तुमच्यापैकी बरेच जण म्हणजे वयाच्या नुसार मी म्हणतोय आई वडील आहात, मला एक खरं गोष्ट, एक उत्तर खरं द्यायचं, तुम्हाला कोणी फुकटचं दिलेलं आवडेल की तुम्हाला तुमच्या मुलाने किंवा मुलीने स्वकष्टाने कमवलेला 1 रुपया आवडेल? कारण महाराष्ट्र कोणाकडे हात पसरणारा नाहीये. आम्ही मागतोय, आमच्या कष्टाचं मागतोय. शेतकरी जो हमीभाव मागतोय त्याला फक्त हमीभाव द्या.
1500 वगैरे नाही दिले तरी चालतील, हात नाही ठेवणार जागेवर. हीच तर शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे आणि ही शिकवण, हे संस्कार हे पुसून टाकायला चाललेले आहेत. नुसतं आपलं काहीतरी भास आणायचा, फसवायचं, मग कधी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. अहो तुम्हाला माहिती आहे, लोकसभेच्या आधी केवळ आणि केवळ आपली मतं त्यांना पाहिजे होती, कोकण पट्ट्यातली मतं पाहिजे होती, म्हणून घाई गर्दीने शिवाजी महाराजांचा पुतळा तिकडे बांधला होता. पण त्या पुतळा बांधण्यामध्ये पुतळ्यात सुद्धा नालायकांनी पैसे खाल्ले, पुतळ्यात, महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा. 8 महिन्यामध्ये आपल्या या दैवतांची पोलीस स्टेशन उभारणार आहोत, जिकडे महिला अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. महिला पोलिसांची भरती आम्ही जास्त करणार आहोत. 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. खूप काही करायचे आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला शिकवलं की गरिबाच्या भाजीच्या देठाला देखील हात लागता कामा नये. इकडे गरिबाची भाजी तर सडतेच, पण गरीब मुळासकट उखडला जातोय तरी मोदी आपले फिरतायत, आज इधर तो कल उधर फिरतायत. देश पडलाय वाऱ्यावर, पण मला सत्ता मिळाली पाहिजे. आणि म्हणूनच जे मी ठरवलंय की आपली सत्ता, भाजपवाले कोणी नव्हते, महाराष्ट्र वाचवला ते या माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि जनतेने महाराष्ट्र वाचवलेला आहे. आणि तेव्हा माझ्यावरती टीका झाली होती, आजही टीका करतात, हे फक्त त्यांच्या कुटुंबापुरतेच आहेत. हो आहेच, हेच माझं कुटुंब आहे. जेव्हा आपल्या पाठी कोणी नसतं त्यावेळेला जे असतात ते कुटुंब नाही तर दुसरं काय म्हणायचं. आज माझ्याकडे काही नसताना तुम्ही आहात, मी हे सगळं तुम्हाला देणार म्हणतोय, माझ्याकडे आहे काय? ना पक्ष ना चिन्ह ना काही ना काही, सत्ता तर नाहीच आहे, तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. मोदीजी, हे भाग्य तुमच्या नशिबात नाही, त्याला मी काही करू शकत नाही. आणि याच्यावरती तुम्ही जर का घराणेशाही म्हणून आरोप करणार असाल तर तो मला मंजूर आहे. ही माझी घराणेशाही आहे, ही माझी घराण्याची परंपरा. पक्ष चोरावं लागतं, चिन्ह चोरावं लागतं, माणसं भाड्याने आणावी लागतात. इकडे एक सुद्धा भाडकाऊ नाहीये, सगळी जिवंत माणसं आहेत, ओरिजिनल. ही खरी शिवसेना. अमित शहा जे बोलले ना नकली सेना, मी त्यांना बेअकली म्हणतो, त्यांना म्हणा येऊन बघा काय शिवसेना आहे. आता फक्त एकच काम करायचं, दिलीपराव तर आहेतच हातात.
त्यानंतर या ठिकाणी जनता जनार्दन रूपी भगवंताच्या दर्शनानंतर उद्धव साहेब भगवंत दर्शनाला भगवंत मंदिरात जाणार आहेत. तत्पूर्वी.